पर आतमध्ये बरं का दगडी खाली मासा असतील त्याच्या खाली.
बस का? नको बाबा, मी काय हात घालणार आहे.
हां मग मी हे केलं सगळं. याच्यामध्ये किती आलेत बघूयात.
दगडे बघा, ते काढा ते.
थांब थांब थांब, मासे आले बरं का याच्यामध्ये.
दगडे ना.
असे का सर्व काय काय सामान आणलंय मित्रांनो, स्वयंपाकाचं सुद्धा सा- सामान आणलंय. आणि हे बघा साड्या वगैरे आणल्यात झोळण्यासाठी, आम्ही शिवून आणल्या त्या साड्या मित्रांनो. आणि पाणी बघू शकता तुम्ही एकदम कमी. इकडे हृदय चालाय बघा पाण्यावर, हृदयाच्या गुडघ्या आहेत का पाणी. <laughs> आणि परे बघा इकडे पोहायला पण गेलेले, आले आल्या लगेच. बारीक बारीक मासे दिसत आहेत मित्रांनो भरपूर, पण आपल्या जोळण्यामध्ये आले पाहिजेत.
हो ना,
परू बाळा तिकडे लय लांब पुढं नको जाऊ, तिकडे खोल आहे. हां बस इथंच ना, बस.
इथून लावायची.
हां इथूनच लावू. माग आता अशी का लावायला लागले जोळण, मी पण तिला मदत करतो. एका माणसाला जोळण लावता येत नाही, मोठं असतंय त्याच्यामुळे व्यवस्थित दगडी वगैरे खालून ठेवावं लागतात आणि व्यवस्थित लावायला लागते, नाहीतर मग मासं त्याच्या खालून निघून जातात. खाली दिसलं पाहिजे ना, खाली ठेव दगड, चल दगड ठेव खाली, बस का
कुठं खाली? बस.
तसं धरून थांबा तू.
हा.
तर जोळण लावलं आम्ही एकदम बारीकशा जागेत, दोन जोळणं तरी पण एकदम बारीक जागा आपल्याला कव्हर करता आले. आता ती फक्त एक बाजू आपल्याला खाली झाली, ती फक्त आपण सरळ करणार आहे. आणि ह्याच्यातली जी दगड आहेत ना ती आपल्याला हलवायची आहेत. तर आता आपण सेट केले व्यवस्थित सगळं, दगड हलवूयात जेणेकरून जोळणामध्ये मासे पळतील आतमध्ये. ये चल काय हा
हलवा ते.
पर आतमध्ये बरं का दगडी खाली मासा असतील त्याच्या खाली.
बस का? नको बाबा, मी काय हात घालणार आहे.
हां मग मी हे केलं सगळं. हॅलो हृदयमध्ये तिथं मधले दगडे हॅलो, हां हॅलो चांगलं
मला भीती वाटत.
असतील बरं का मासं तिकडल्या साईडला दिसलं तुम्हाला? हां का नाही असणार आहे
हम्म. वाटतच नाही.
नाही खोल रे खाली का नाही.
हम्म हम्म.
तर मित्रांनो आता आहे ना आपण बराच वेळ झाला आपण लावलं, एक दहा मिनिटं झाले असतील. आता काढून बघूयात, बघू बरं मासे आले का त्याच्यामध्ये. हृदय इकडे रे बाळा, हे धरून ठेव दगड, आता इथं असं धरून ठेव.
दगड आहेत की?
बरं मासे आले त्याच्यामध्ये,
हम्म.
मासे आले का काय कळणार.
बाबू
बाबा म्हणले एवढे मासे का काय?
अरे म्हटलं एवढं जड लागत सुटलंय. नाही पण
नाही आले, थोडा वेळ थांबायला पाहिजे होतं.
काहीच नाही रे, नाही आले तर म्हणले थोडे
एक पण नाही आला का? खाली ठेवावर पाण्यामध्ये जरा बघू दे. हा, आपण आहे ना थांबायला पाहिजे होतं अजून.
तरी थोडे आलेत मुरे, हे मुरे आले थोडेसे.
आपण थांबलोच नाही.
त्याच्यामुळे ते
हम्म. तसंच राहू द्या वर कर.
हा करा बरोबर. तिकडून असं असं खालून वर करीत यायचं, असे का तूच बाहेर बाहेर आणा थोडं असं का इकडे बाहेर, म्हणजे मग मला येता येईल. ए
थांबा थोडं
बाहेर आणा ना, नाही कळेल किती येतं. ते दगडी काढले का त्याच्यातले? तर मित्रांनो मग असे काय आपल्या पहिले याला आले नव्हते मासे, आणि याच्यामध्ये किती आलेत बघूयात.
दगडे नाही का? दगडे बघा ते काढा ते.
थांब थांब थांब, मासे आले बरं का याच्यामध्ये.
दगडे ना मासे जातील त्याला.
हां थांब बरं का एक मिनटं. आयो <laughs> तू म्हणतो उडाला का बाय. एक नंबर बरं का मासे आले. थांब बरं का, थांब थांब थांब, इकडे पुढे या, पुढे घ्या.
थांबा बरं का, पुढे जाऊ दे. मातीतले अजून त्याला
मातीतून काढ थोडं, हे काढ ना, काढ ना थोडं. तर मगाशी तर अजिबातच मासे नव्हते आले, पण आता बघा मित्रांनो मस्तपैकी मासे आले थोडेसे आपल्याला. हे बघा सगळे मुरे मासे आहेत. हे एक नंबर भाजी होती याची.
तरी काहीच नाही.
हे बघा एक नंबर. हा तर आता आहे ना असेच पकडूयात बघा, भरपूर मासे आले तर नाही नाही म्हणताय ना माती आहे, पण माती दोन टाकले ना का बरेचसे मासे भेटतील.
हम्म.
तर आता आहे ना असेच मित्रांनो आपण कंटिन्यू पकडणार आहे. धर थांब एक मिनिट का, भरपूर आले हा, एक नंबर मस्त बारीक आहे सगळे मुरे आहेत ना त्याच्यामुळं.
सोड. हम्म. लय बारीक आहेत पण.
काय झालंय पाणी एकदम कमी होत आलंय ना, त्याच्यामुळं काय झालं की मासे जास्त नाही येत येतं. असं वाटलेलं भरपूर असेल पण लोक पकडीत असेल ना कंटिन्यू. आता आम्ही बऱ्याच दिवसानंतर नदीला आल्यामुळं काय झालं मासे जास्त येत नाहीत. तरी आता शेवटच्या जवळमध्ये मस्त आले होते. आता पकडूयात, आता परत दाखवत नाही मित्रांनो तुम्हाला. आता पकडूयात कालवनापुरते पकडूयात आणि त्याच्यानंतर मस्तपैकी रेसिपी बनवूयात. तर मुरे माशांची रेसिपी आहे ना मित्रांनो मस्तपैकी आता नदीवरच बनवणार आहे आपण. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता बघू होते किती झाले मासे. तर हे बघा मित्रांनो कालवनापुरते आपल्याला मासे भेटलेले आहेत आणि अशी का पण तयार आहे आता.
खावा
हां
खाऊ.
खावा नाही म्हणतोय ग, हे बघा म्हणतोय तो. तर चला पलीकडच्या साईडला जाऊयात. आता तिकडल्या साईडला बघा मस्त तिथं सावली आली त्या साईडला, तिकडे जाऊ आणि तिथं चूल करून तिथं कालवण बनवूयात. परी मध्ये मध्ये बघा आले पाण्यामध्ये आणि थांबले जाम घाबरले. अशी का गेले बघा त्या साईडला. तिकडे थोडे सावले त्याच्यामुळे त्या साईडला चालू आहे आपण. तिथं मस्त कडक पण आहे आणि पाण्याच्या एकदम शेजारी. तर चूल करायचं, चूल पेटवायचं काम चालू आहे. माचीस आणले का पण नक्की ना, कारण प्रत्येक वेळी असं सगळे तयारी होते आणि माचीस आणलेली नसते.
परत धुवून घेते का?
मासे कसे साफ करायचे काय कळलं नाही.
मगाशी धुतले होते ना तू? मगाशी मासे धुवून घेतले होते आपण, तरी पण एकदा परत एकदा हाताखालून घेऊया चांगले जरा धुवून व्यवस्थित. आपण आहे ना मस्त तेलामध्येच फ्राय करणार आहे मित्रांनो, कारण आपल्याला नाही इथं पाणी नाही, म्हणजे हे जे पाणी आहे ना हे सगळं खराब झालेलं पाणी, आणि पाणी आणायला लय लांब जायला लागणार आहे, तिकडं वरती विहीर आहे त्या साईडला. तर त्याच्याऐवजी आपण मस्तपैकी पियापुरतं पाणी आहे आपल्याकडं, त्याच्यामुळं आपण मस्त तेलामध्येच असं मस्त फ्राय करूया ते मासे. टाक टाक. नदीवर मासे बनवून खायची मजा वेगळीच राहते. मसाले थोडे तेलामध्ये मिक्स करून घेऊयात, जरा थोडेसे तळून देऊयात आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मासे टाकायचे. तर बघा मसाला असा थोडा लाल लाल झाला मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण डायरेक्ट मासे टाकलेत बघा. हम्म. मुरे मासे आहेत मित्रांनो माझे सगळ्यात आवडीचे. तुम्हाला जर मुरे मासे आवडत असेल नदीचे तर कमेंटमध्ये सांगा नक्की. आपण कधीतरी पकडायला येऊ, ज्यांच्या ज्यांच्या कमेंट येईल त्यांच्यासोबत मासे पकडायचा प्रयत्न करू बघा ना, त्यांच्या इकडे जाऊ आपण मासे पकडायला.
फेकून द्या आता.
हा मुरे मासे.
किती मी किती जण बोलावता गेला तुम्ही?
<laughs> हा मुरे मासे,
किती जण गेले बोलवले गेले गेले का तुम्ही?
मुरे मासे ज्यांच्या इकडे असतील त्यांच्या इकडे जाऊ आपण मुरे मासे खायला. एक नंबर बघा मस्त पैकी मासे थोडे तेल तेलामध्येच बनवलेत मित्रांनो.
फेकून द्या थोडं.
आणि आता थोडे शिजून देऊयात पाच मिनटं, मासे लगेच शिजतात, पाच मिनटं शिजूयात आणि चवीला पण एक नंबर लागतात मुरे मासे.
ठेवलं
आता आहे ना आता सीझन संपत चालला, त्याच्यामुळे आता अवघड आहे खूप मासे भेटणं. तरी पण आज आपण लय प्रयत्न केला तेव्हा ते थोडेसे मासे भेटले आपल्याला.
झालं मस्त.
बघा एक नंबर मस्त मस्त तेलात बनवलेले मुरे मासे आज खायचे. तर
पाणी अजिबात नाही हो,
हा ना पाणी थोडं लागत होतं, पण इथं पाणी ना आम्ही सोय करून नव्हतं आलो पाण्याची, घेऊन येत असतो नेहमी, पण तसं नव्हतं झालं, त्याच्यामुळं आम्ही इथं फक्त तेलामध्ये बनवलंय मासे.
एवढं तेल
मासे तर काय जास्त नाही भेटले, पण एक नंबर काम झालं आपलं, जेवढं याच्यामध्ये जेवढं भेटलं तेवढ्यामध्ये. आणि चला आता उतरून घेतलंय, कालवण पण उतरून घेतलंय, आता जेवण करूयात. हा तर हे बघा परूसाठी बा भात आणलाय परीसाठी, आणि आमच्यासाठी बाजरीची भाकर. परी खाती की नाही काय माहित नाही. चल बरं जेवायचं ना तुला? हा चल मग, बनवायला पण लय वेळ नाही लागली का ना?
हे मासे लगेच होते.
हा लगेचच झालं मस्त.
असं खाल्ले कधी भाकरी?
आम्हाला नाही देत का? तूच खायला आली पहिली.
मला आवडत.
हा काय
खाऊ का?
खा ना.
खरं खरं.
हा मग खायचं काय काय मला उपास आहे का? मी पण खाणार आहे. हा
एक नंबर झालं.
हा ना, चल मग आता मी पण जेव घेतो. आता मला काय मला चारते का काय?
धर ना. माझ्या हातचं चांगलं लागेल, तुमच्या हातचं सांग सांगा खाऊन.
हा ना, बायकोने चाललं एवढ्या प्रेमाने, त्याच्यामुळे चांगलंच म्हणायला लागलं नाही का ना.
यायचं ना रे.
चला मित्रांनो, आता जेवण करून घेऊयात, जाऊयात घरी. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. खरं तर खूप काय दाखवायचं होतं तुम्हाला, पण सगळा प्लॅन फेल झाला. बऱ्याच वेळा असं होतं आहे की आपण खूप असं येणे येतोय मासे पकडायला, मासे भेटत नाही. पण चला परत प्रयत्न करूयात कधीतरी. जाऊयात आता घरी मित्रांनो, जेवण करून भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका अजिबात. हो का?
बघते त्यांना.
आणि जे बघताय त्यांच्यासाठी हे सुके मासे, मुरे मासे आणि भाकरी. चला बाय बाय.